त्यांचं वॉइस समको थ्रेथनींग अपशब्द वापरपाक लागले की ला तु लागलो तुझा व्हिडिओ आपण पळयलो आपल्याक आवडोंक ना तांता लागलो तू बी जे पी कार्यकर्त्यांचेर काय उलोवचो न्हू आणि इट्स ऑल स्टार्टेड फ्रॉम द बी जे पी कार्यकर्त्यांचे तू काय न्हू आमी देशभक्त तुम्ही देशद्रोही त्या लेवलाचेर पावले तुम्ही देशभक्त आम्ही देशद्रोही आणि आम्ही हिंदू आणि हे म्हटले तो कितें उलयतालो तेकाच समज नासी टोन ट्रॅथनींग आलो वर्ड्स वापरताले एज अ प्रिकॉशनरी मेजर आमच्या आमकां सांगले म्हटले प्रोसिजर करुलिसांक सांगया कळोवया पुढे कितें घाता तें मागीर कायद्याच्या घडटा तें पळोवया म्हणून टू एन एक्सटेंट तेणी काल फोनार किती सांगलं आपयता पण तू खूण दाखयता म्हणपा लागलो तू सांग खोपातून सोमते पोलीस येयले आणि पोलिसांक सांगले त्याला फोन करून आपय त्यांनी सांगला आप तू आपण रातचे ते येऊक ना सकाळी आज आपले आता दोघांक पोलिसांना आपण बसयले त्यांना आम्ही एकूच रिक्वेस्ट घातली पण म्हटले जाता आम्ही समजता व्हाट दिसता लोकांक आणि आपण जे असमर्थ असता पण चेंज घडोव त्यांना शूट द मेसेंजर सिंड्रोम आमक खबर आहा सो वी अंडरस्टेंड एव्हरीथींग म्हटले तू सॉरी म्हण विषय मिटवूया कि्यात तर आमक वडलेशे हातून टाईम घालवा आमच्याकडे व्हडलोसो टाईम ना असल्या लोकांच्या फाटल्यान लागपाक म्हणून ऑन द कॉन्ट्ररी ते पुलिसा समोर सांगतात तू आमकां सॉरी म्हण काय तुझ्या असल्यांचे आम्ही आयकून घेऊया तयार ना म्हणून पोलिसाक सांगले तुम्ही कितें प्रोसिजर करा वायट दिसले खे जे व्हिडिओन हांवें म्हटले पळय नवरात्रांचेर व्हिडिओ असलेलो वीथ रिस्पेक्ट टू णव दिसांची नवरात्रा आमची तितूंतले दोन गोडेस आहात दोन जो देवी आहात त्यांचे वाहन जे आसा पळय हिंदू धर्मात प्रत्येक देवदेवतांचे एक वाहन असतं लाईक आमच्या गणपतीचं हुंदीर असा तसे हे दो नऊ दिसांची जे नऊ देवी आसा। ले दोन देवींचे वाहन वाघ असा आम्ही किंवा सांगले तुमच्या सरकाराक या बी जे पी सरकाराक वाघ नाकात म्हणून तर तुम्ही टायगर रिजर्व जो वैल्यातल्यान येयला सेंटराच्यान येयला नोटीफाय करचो म्हणून हायकोर्टान सांगला नोटीफाय करा म्हणून की जाल्यार तुमी देवी पुजतल्या त्यांच्या वाहना व्यतिरिक्त जाऊ शकना न्हू आणि जेन्ना हे पक्षाकूच नाका तुमचे जर पक्षाचीच जर बाजू आहा की आमकां वाग नाका गोंयांत त्यांचे स्थानूच ना गोंयान म्हणून आमी तुम्ही ते दोन दीस पुजता तर ते पूजू नका तुम्ही तुमच्या तेंच्या घरकार्णेक पूजा म्हणून सांगलें स्वभाविकूय स्वभाविका तुमकां जर आमच्या देवी देवतांचे वाहन नाका तुमच्या स्थानात जाल्यार देव देवता फक्त पुजा करपाक जाय आनी आमकां भायर येवन आणि हिंदू आम्ही हिंदू म्हणून नाचं जे हे असले आमक असले ना न्हू आम्ही धर्म आमचो घरान करता आम्ही करपाक जाय ते सगळे देवी देवतांची पूजा करता पण सारके आम्ही धर्म घेवन राजकारण करीना आणि जेन्ना खरो धर्माचे युद्ध येतात पळय हे त्यांना न्हू अधर्मांची बाजू घेवन लडटा पळय हे असले असले लोक यांच्याकडे काय जा चा चा ना ते काल रात्री फोनार तर सांगतालो पण हेच सांगले की म्हटले हे तू आता जे सांगता पण तुमच्या पक्षाच्या पार्टीच्या मिटींगेन वचून उल नेक्स्ट टाइम करपाची गरज पडची ना कित्याक तर म्हाका कारणूच मेळचे ना हेच्या विरुद्ध उलोव तुम्ही टायगर रिझर्व नोटीफाय करून दाखया तुम्ही माझे तोंड बंद करा चला जाता भाजपकडे त्या एका सत्तरीच्या मंत्र्याक लागून तुम्ही अख्ख्या तुमच्या कार्यकर्त्यांनी पक्षांची धाजा उडोक लागला लायकेचे न तुम्ही आमका ब्लेम करून अर्थ ना पण प्रत्येक देवी देवतचे एक वाहन जितलो मान देवी देवताक तितलो मान त्या वाहनांक असता हिंदू धर्मांतर तसे आता ज्यांना हे बी जे पी पक्ष वाघ जो या नवरात्रान दोन देवीचे वाहन आहा वाघ गोयांना नाका म्हणता नोटिफाय कर म्हणून सेंटरच्यान आलेलेले आहात हायकोर्टान सांगलेले आहात ते आम्ही करचे ना म्हणता जे तुम्ही त्या देवीची पूजा कशी करतले मोस्ट लॉजिकल क्वेश्चन हे उत्तर दिवचे नच्यान दिवचे तर वायट दिसले शूट द मेसेंजर केला म्हणून प्रश्न सॉल्व जाऊचेले ना आता दोतोरान जर येयलो आणि तुका सांगले की बाबा रे तुका, तुका तुझी किडणी सारखी ना म्हणून तूं डॉक्टराकूच ब्लेम करतलो तुवें सांगलेत कशें किडणी सारकी ना म्हणून तुझे आपले सवयो करच्यो करतो पडतो नोकार म्हणजे म्हणजे माझे ते पर्सनली रिलेशन ना हाय वळखत असे ना पण खुपशे व्हिडिओ ते हा ऐकतालो पण ज्या पद्धतीन त्याने काल जो व्हिडिओ काढला मला ताट सांगू शे दिसतं की हा भारतीय जनता पार्टीचं कार्यकर्ता लास्ट थर्टी फाय इयर्स आणि सर्वप्रथम आम्ही देश म्हणता हा देशप्रेमी हा मला देशाबद्दल अभिभा अभिमान असा आणि आज ताट मानेन सांगू शकता की ज्या पक्षाचे हा काम करतालो त्या पक्षाचं आज पंतप्रधान असा आणि जगात दाखवून दिलेले असा की भारत देश भारत माता ही किने आणि आमच्या देशाक जो आज सन्मान मान जो मेळटा फक्त फक्त भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी जे सरकार देशान घडयले आणि त्यामुळे जो पंतप्रधान झालो म्हणून हे ज्लिं असा त्या पंतप्रधानाच्या अगेन्स्ट उल ओके अंडरस्टूर्ड जाता पण ज्या वेळार तो देवाचेर पावता नवरात्रेचे देवीचेर पावता की भाजपवाले हे नालायक लोक असा हे भाजपवाले हलकटगिरी हलकट लोक असा हलकट परत परत तेच वापरतालो आम्ही लाचार लोक भाजपचे कार्यकर्ते असा जे भाजपची जी पूर्ण टीम ती लाचार आसा, ते म्हणता ते असे म्हटले की आम्ही भाजपच्या लोकांनी मोस्टली की देवीची ख पूजा आम्ही करची तेजी तोंड सुद्धा देवीच्या पोपच्या लायकीचे ना व एकदम एक चुकीचे अपशब्द ते वापरलेला असा त्यानंतर तो वाघाचे वयता त्याचे कायच माझे म्हणणे ना वयचो ते सगळे वयचो मंत्र्यांच्या बायलांच्या फोटवांच्या खाय आम्ही पूजा करची म्हणजे ह्या दिसांनी त्या देवीचं अपमान करप भारत म्हणजे ज्या भारत मातेन ज्यो महिला त्यांचा ते अपमान केलो अशा खूपशो गोष्टी तो उलयता त्या हजेर व्हिडिओचे तुम्ही तो ना तो किने उडयला म्हणून त्याच्याकडे हांवें राती फोन केलो तीन फावटी फोन तेणी घेतलो ना म्हणून हाय ते जो किंवा त्याचेकडे विचारपचं हा ते माझ्या पद्धतीने ते विचारले हा नकळ असे करतो आणि सांगले आहे तू रेकॉर्डिंग केले आता आणि त्यांनी पुलीस कंप्लेन केली मला पुलिशन आपलं हाय जे किंवा पोलिसेक सांगू त्याचे सांगलेले आहे हा जे शब्दां शब्द उल अजूनही सांगता हा उलयल्लं त्या सांगले निमणे जे खापरेश्वर पवला त्यांना सांगले त्या तुझी अक्कल किती ती कळटा म्हटले ताला कारण तू तो म्हणाल तू खापरेश्वर काढा ना मर तू निदलेले मरे हा त्याला सांगले खापरेश्वर काढपचे काम आम्ही करू ना कारण ते पाप केले असा खापरेश्वर जे कोणी काढला त्यांच्या पाप केला त्यांचं नाश जात शंभर टक्के कोणी काढला पण त्यांचा पण खापरेश्वराक ज्या जाग्यावर योपूक जा थंय हाडपा खातीर माननीय आमचे खासदार आमचं श्रीपाद नाईक आणि मुख्यमंत्र्यान ना, आणि जी आमकां जी जागा दिली अशोक क्षेत्रपाल राहुल क्षेत्रपाल आणि श्रीनिवास नाईक त्यांची जागा दिली तो देव थं ये हा परत त्यांना त्यांना धन्यवाद म्हटलं की आमच्या मनातला देव आमच्या मनातला जागेकार थं येलो असा हे त्याचेकडे राती हाय फोन हे केलेले असं पण मला विचारले तुम्ही फोन केलेला राती मला अकरांक फोन रातचो आता रातच सकाळी येता म्हणजे त्या प्रमाणे हा धांग आपलं हा येलो माझ्या टायमार जे त्यांच्या विचारले ते हाय सांगले ते काय ते सांगले जे आम्ही कायदेशीर आता करतले म्हणून अवश्य करचे हा भारत मातेतलो हा भारतीय असा हा एक हिंदू असा आणि गोयच्या हातून आज भंडारी समाजाचं असा हा देवांचे सगळे आता हा खूप देवांचा भक्त तुळजा भवनी माझी माता माझी आई म्हणता हा तिका उलं केल्याशिवाय माझा दीस सुरू जी आज तिचा म्हणतात उत्सव हो या उत्सवा दिसा तिचा अपमान व हे मला सहन जाणार आयकात त्याचा शब्द ऐकात ते कशा पद्धतीनं ते देवी आम्ही खा देवी पळू शकना आम्ही पूजा करू शकना जे देवीचे खे कपडे घालतात ते कलरचे ते आम्ही फॅन्सी ड्रेसवाले ते बरोबर ने पोचे तुम्ही लक्ष देऊचे ऐका तुम्ही माझंच नाका ते हे करता जे हा ते द वॉइस फॉर